हॅलो नमस्कार मंडळी, तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या आणखी एका न्यू व्लॉगमध्ये. तर हा व्लॉग आहे माझ्या बहिणीच्या हळदीचा, म्हणजे माझ्या काकाच्या मुलीची हळद झाली तो व्लॉग आहे. आणि मी लास्ट व्हिडिओमध्ये बोल बोललीसुद्धा होती की लास्ट गुरुवारी मी नशेन लग्नाला जाणार आहे. आणि माझ्या मिस्टरांनी खूप छान प्रकारे पूजा पण केली लास्ट गुरुवार. मी शॉर्टमध्ये व्हिडिओ टाकला आहे, तर तुम्ही नक्की बघा. खूप छान पूजा मांडली त्यांनी. आणि मी इकडे आले गावी. तर ही आहे विधानसौध, आमच्या गावच्या जवळच आहे, म्हणजे माझ्या गावच्या समोरच आहे. माझ्या माहेर माझं माहेर हलगा बेळगावमध्ये, कर्नाटकमध्ये. तर आम्ही इकडे सगळे माझ्या बहिणी वगैरे चाललो आहे हळदीला. हॉलवर हळद आहे तर तिकडे आम्ही चाललो आहे. आणि खूप छान प्रकारे हॉल सजवला आहे. तर खूप दिवसांनी सगळे आम्ही भेटलो, म्हणजे माझे काका वगैरे गोव्याला असतात आणि बेळगावमध्ये वगैरे असतात. तर खूप दिवसांनी अशी भेट होते, अशा लग्न कार्यातच भेट होते. तर खूप छान वाटलं मला. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू नक्की ठेवा. तर हा येल्लो कुर्त्यामध्ये नवरी मुलीचा भाऊ आहे, म्हणजे माझा भाऊ श्री, आणि हे आमच्या आत्याची मुलं आहेत सगळी. तर खूप दिवसांनी <laughs> भेटलो, त्यामुळे सगळे मिठी वगैरे मारत होते आणि ते बोलत होते आम्हाला व्लॉगमध्ये घे, आम्ही पण दिसू तुझ्या यूट्यूब फॅमिलीमध्ये. तर इथे हळद आलेली आहे नवऱ्या मुलाकडून. जी उष्टी हळद असते नवऱ्याची, जी मुली नवरी मुलीला लावतात ती हळद इथे आलेली आहे. आणि इकडे आम्ही सगळे बोलतोय, सगळे गप्पा गोष्टी करतोय. तर इथे आमच्या आत्याच्या मुली वगैरे खूप दिवसांनी भेटल्या. आणि ही आहे नवरीची मम्मी, म्हणजे नवरी मुलीची आई, म्हणजे माझी काकू. तर त्या खूप खुश होत्या मी आली त्यासाठी. तर त्या बोलल्या, एवढं तू ठाण्याहून इथे आलीस, मला बरं वाटलं, लग्नासाठी आलीस. आणि ही आहे नवरी मुलगी माझ्या, जी राईट साईडला आहे ही नवरी मुलगी आहे. आणि ह्या माझ्या काकू आणि आमच्या आत्याच्या मुली आहेत आणि ही माझी सिस्टर. तर आम्ही सगळ्यांनी साऊथ लुक केला होता, व्हाईट साड्या नेसल्या होत्या आणि साऊथ लुक होता हळदी दिवशी. तर सगळ्यांनी आम्ही साऊथ लुक केला आहे. तर ह्या सगळ्या माझ्या बहिणी आहेत, काकाच्या मुली आहेत सगळ्या, आणि एक दोन तीनच आमच्या आत्याच्या मुली असतील ना, तर सगळ्या काकाच्या मुली आहेत. आणि <laughs> इथे माझ्या बहिणी आणि आमच्या आत्याची मुलगी मस्त असं रील बनवत होत्या. तर खूप मजा येत होती. आणि इथे आमची ही सिद्धी इकडे तिकडे करते आणि हा माझा कार्टून अवी. आणि हे हा आहे हॉल. तर इथे सगळी मंडळी जमली होती हळदीसाठी.
आणि मला सगळ्या आमच्या काकू, आमच्या मामी वगैरे सगळ्या बोलत होत्या कधी आलीस कधी आलीस, कारण मी चकटी लांब राहते, बाकी सगळे बेळगावमध्ये राहतात. म्हणजे मी ठाण्याला राहते, त्यामुळे मला कधीतरीच भेटणं होतं, त्यामुळे सगळे मग आपुलकीने विचारपूस करतात माझी. ते ते बांगड्या भरायचं चाललं आहे आमचं. तर आम्ही खूप लेट बांगड्या भरत होतो कारण सगळ्यांचं झाल्यानंतर. आणि ते मस्त अशा मी बांगड्या भरलेत आणि माझी मेहंदी पण खूप छान रंगली होती. मी ठाण्यातूनच मेहंदी काढून घेतली होती विद्याकडून. आणि ते नवरी मुलीला हळद लावायचं चाललंय त्यांचा कार्यक्रम. तर ती हाय करते सीमा आमची. <laughs> आणि हा आहे आमच्या आत्याच्या मुलीचा मुलगा शिवांश, तो खूप क्यूट आहे हा. आणि हे आहेत आमचे काका, म्हणजे आता जे लग्न आहे त्यांचे पप्पा आहेत, ते मला खूप वर्षाने भेटले आणि ते बोलत होते मला खूप बरं वाटलं एका फोनवर तू आलीस लग्नाला, मला खूप म्हणजे खूपच बरं वाटलं असं मला ते बोलत होते. मी बोलली त्यांना ठाण्याला या कधीतरी फिरायला वगैरे असं बोलत होतो आम्ही. आणि ही आहे आमच्या आत्याची मुलगी धनश्री आणि ह्या माझ्या बहिणीच्या मुली साची आणि ते ते नवरी मुलीला हळद लावून झाल्यानंतर सगळे जेवणाला आले इकडे एका साईडला, म्हणजे एका साईडला जेवणाचा आहे आणि एका साईडला लग्नाचा आहे. हे असे मोठमोठे दोन हॉल आहेत, म्हणजे कंबाईंडच आहेत, पण खूप छान प्रकारे असं मोठे हॉल बनवलं आहे. आत्ताच नवीनच झालं आहे, दोन वर्ष झाली. तर इथे सगळे मंडळी जे आलेत लग्नाला हळदीला, तर ते सगळे जेवतात. आणि ह्या माझ्या काकू आहेत, सगळ्या गल्लीतल्या ह्या काकू आहेत आणि त्यांच्या ह्या मुली आहेत, त्याला असतात मी यूट्यूबवर घेत होती. आणि हे सगळे माझे भाऊ आहेत आणि मध्ये आहेत ते माझे काका म्हणजे मामा आहेत आणि हा माझा भाऊ आहे संदीप आणि हे नवरी मुलीचे भाऊ आहेत सगळे. ते ते नमस्ते वगैरे करतात, ताई पहिला जेवून घे नंतर शूट करा असे मला बोलत होते. <laughs> हा आहे संकेत माझा भाऊ, खूप असे हौशी आहेत माझे भाऊ, बघा किती नाटक करतायत, खूप मजाक मस्ती करतात, खूप भारी वाटतं ह्यांना भेटून. खूप नाचलो आम्ही, खूप एन्जॉय केलं, तुम्ही पुढे बघालच. आणि हा आहे श्री, नवरी मुलीचा भाऊ आहे मोठा. आणि ह्या आमच्या आत्याची मुलगी आणि ही आमच्या आत्याची सून आहे आणि ह्या माझ्या काकू आहेत आणि ही माझी बहीण. हे सगळेजण होतो आम्ही, सगळे आले होते लग्नाला, असं कोणी चुकलं नाही लग्नाला म्हणजे हळदीला. तर आम्ही खूप एन्जॉय केलं, इथे फोटो शूट वगैरे केला आम्ही आमच्या काकूसोबत. आणि शेवटी डान्स असतो, <laughs> डान्स तर कधी चुकत नसतो. आणि आमची फॅमिली आहे ती डान्ससाठी खूप फेमस आहे. तिथे आमची काकू डान्स करते गुलाबी साडीवर. तर हे तर होणारच होतं, कारण हळदीचा कार्यक्रम हळद नाही लावली तर हे होऊ शकत नाही. तर एकमेकांना सगळ्या हळद लावत होते. तिथे आम्हाला फोटोशूट पण करायला देत नव्हते, पहिला नाचूया म्हणत होते. <laughs> आणि ते चालू झाला आमचा डान्स. आणि माझी बहीण बघा रॉक स्टार, <laughs> खूप मनसोक्त नाचून घेतलं होतं आम्ही.
हे आहेत आमचे काका काकू, खूप डान्स केले त्यांनी जोडीने असे गाणी वेगवेगळे लावून. आणि ही टोपी जी घालून नाचते ती माझी बहीण आहे, लहान बहीण. तर तिने तर कमालच केली डान्समध्ये, ती खूप भारी भारी स्टेप मारते डान्समध्ये. तर आजचा व्लॉग इथे संपतो, इथेच एंड होतो. तर तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि उद्या उद्या परवा येईलच लग्नाचा व्लॉग आणि पूजेचा व्लॉग. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटू परत अशाच एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.